नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी करिश्मा वडनेरे आज पुन्हा एकदा आदित्य पैठणी साडीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. अतिशय सुंदर असं डेली वेअर कलेक्शन आणि आहेराच्या साड्या आज आपण घेऊन आलो आहोत. अतिशय सुंदर साड्या, अतिशय रिझनेबल असा रेट साडीचा असणार आहे. अतिशय रिझनेबल असा रेट, सुंदर सुंदर साड्या असणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करायचं आहे आणि माझ्या रेग्युलर बहिणींनी लाईक करायचं आहे. कोणीही लाईक करायला विसरू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन असणार आहे. पटापट बहिणींनी जॉईन व्हायचं आहे. कोणीही आजचा लाईव्ह मिस करायचा नाही. अतिशय सुंदर कलेक्शन, नवीन बहिणींनी पटापट लाईक करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी लिंक शेअर करायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी लिंक शेअर करा. अतिशय सुंदर असं कलेक्शन असणार आहे. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. माझ्या एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन मी घेऊन आले आहे. पटापट लाईक करायचं आहे. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन असणार आहे. डेली वेअर कलेक्शन, अतिशय सुंदर असं डेली वेअर कलेक्शन असणार आहे. बघू शकता तुम्ही, फक्त आणि फक्त 250 रुपयाची साडी, 250 रुपयामध्ये अतिशय सुंदर सुंदर अशा साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, डेली वेअर करा, आहेरासाठी घ्या. खूप सुंदर साड्या आहे. ऑफर प्राइस आहे 260 रुपये, फक्त 260, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट बहिणींनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. फक्त आणि फक्त 260 रुपयांमध्ये सुंदर अशा साड्या आहे. बहिणींनी उपस्थिती वाढवायची, माझ्या बहिणी भावांनी उपस्थिती वाढवा. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले. लाईक करायचं आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. अतिशय सुंदर कलेक्शन, फक्त 260. अतिशय सॉफ्ट असा कपडा साडीलाच असणार आहे. अतिशय सॉफ्ट असा कपडा, बघू शकता तुम्ही कपडा किती सॉफ्ट आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. ऑल ओव्हर डिझाईन साडीला असणार आहे. ऑल ओव्हर डिझाईन बघू शकता तुम्ही, all over design, single colour sari, खूप सुंदर कलेक्शन आहे हे. कपडा अतिशय सॉफ्ट आहे. फक्त 260 रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. फक्त 250 रुपयांमध्ये all India shipping free. Daily wear करायला साडी खूप सुंदर आहे, चापून बसणार आहे साडी अंगाला. फक्त आणि फक्त 260 रुपये, ही 250 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. 250 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ग्रीन कलर, त्यावर आले आहे सुंदर असे फ्लॉवर आणि फ्लॉवर आहेत ग्रे कलरचे. बघू शकता तुम्ही, व्हिडिओ साडी दिसते, ग्रे कलरचे फ्लॉवर आहेत साडीला. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडी विथ ब्लाउज पीस असणार आहे. फक्त 250 रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. बहिणींनी भावांनी उपस्थिती वाढवा, लाईव्ह मिस करू नका, उपस्थिती वाढवायची आहे.
सुंदर असा व्हाईट कलर, त्याला आली आहे सुंदर अशी पानांची डिझाईन. तुम्ही बघू शकता डिझाईन किती सुंदर आहे. सुंदर असे पानं आले आहे, लीव्ज आहे, सुंदर अशा लीव्ज आहे. सुंदर साडी आहे, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. बघू शकता तुम्ही. साडी नंतर एक ओपन करून दाखवणारच आहे. फक्त आणि फक्त 260 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. साड्या अतिशय सुंदर आहे. काही काही साड्यांमध्ये 2-2 3-3 कलर आहेत, काही काही साड्या सिंगल आहेत. सुंदर असा पिंक कलर, मग अशी जी ग्रीन दाखवली त्यातला सुंदर असा पिंक कलर, फक्त 260 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा पॅरोट ग्रीन आहे एक सुंदर असा पिंक कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. फक्त आणि फक्त 260 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. वाव, असा अबोली कलर बघू शकता. बेस सेम येणार आहे साडीला, बेस सेम आहे, व्हाईट कलर. सुंदर असं कलेक्शन आहे. फक्त आणि फक्त 260 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनी. सुंदर असे कलर आहेत, यातला कलर आहे हा, बघू शकता तुम्ही. फक्त 260 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन शिपिंग, एक शिपिंग जेव्हा आपण 3 साड्या बुक कराल त्यानंतरच तुम्हाला शिपिंग फ्री असणार आहे. सिंगल साडीला शिपिंग फ्री नाही, कारण साड्या फार कमी रेटच्या आहेत. शिपिंग फ्री देणं शक्य नाही आहे आम्हाला. 3 साड्यांची ऑर्डर असेल तर शिपिंग फ्री असणार आहे. सुंदर बघा, सुंदर असा अबोली कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा अबोली कलर, सुंदर असा अबोली कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. लाईक करायचंय बहिणींनी, जेवढ्या बहिणी लाईव्ह बघताय त्यांनी लाईक करायचंय. फक्त 260 रुपयांची साडी आहे. साड्या अतिशय सुंदर आहे, डेली वेअर आहे. वाव, नेक्स्ट बघूया आपण. सुंदर अशी फ्लॉवरची डिझाईन आहे. फक्त 260 रुपये, all India shipping free. All over sari with blouse piece. Sari अंगाला चापून बसणारी आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. बहिणींनी पटापट लाईक करायचं आहे. जेवढ्या बहिणी लाईव्हला बघता आहे त्यांनी लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अतिशय सुंदर आणि दर्जेदार साड्या अतिशय कमी किमतीमध्ये मी तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहे.
फॅन बंद करायचा असतो.
सुंदर असा अबोली कलर, सुंदर असा अबोली कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा अबोली कलर, सुंदर असे रोज आहेत त्याच्यावर, सुंदर असे फ्लॉवर आहेत, बघू शकता तुम्ही. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. त्यातलीच आहे का?
सुंदर सुंदर डिझाईन आहे, बघू शकता लहरिया डिझाईन, अतिशय सुंदर अशी लहरिया डिझाईन, फक्त 260 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. वाव असा ब्राऊन कलर, वाव असा ब्राऊन कलर, याला कॉन्ट्रास्ट असे येल्लो कलरचे काठ आले आहे. अतिशय सुंदर कलर आहे, डिझाईनही बघू शकता, अतिशय सुंदर अशी जॉमेट्रिकल डिझाईन, फक्त आणि फक्त 260 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे 7588711410. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे माझ्या बहिणींनी आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. त्यातला सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, त्याला आले आहे ग्रीन कलरचे काठ, जॉमेट्रिकल डिझाईन, अतिशय सुंदर साडी आहे. फक्त 260 रुपयामध्ये तुम्ही आहेराला घेऊ शकता, डेली वेअरला घेऊ शकता. सुंदर साड्या आहेत, अतिशय सुंदर असं कलेक्शन, कोणीही आजचं लाईव्ह मिस करू नका. वाव असा <clears throat> सुंदर असा कलर बघू शकता, क्रीम कलर आहे, सुंदर असा क्रीम कलर, त्याला किती सुंदर अशा कलरफुल लहरी आले आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असा क्रीम कलर, फक्त 260 रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे 7588711410. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. वाव सुंदर असा रामा कलर, सुंदर असे प्रिंटेड ब्लाऊज पीस सुद्धा आहे. सगळ्या साड्या ब्लाऊज विथ ब्लाऊज पीस आहे. सुंदर असा रामा कलर बघू शकता तुम्ही, किती सुंदर अशी त्याला बांधणीची डिझाईन आली आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, फक्त 250 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. जर तुम्ही 3 साड्या बुक केल्या तर तुम्हाला शिपिंग फ्री असणार आहे, एक साडीला शिपिंग फ्री देऊ शकत नाही. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईन व्हायचं, लाईक करायचं आहे, कोणी आजचा लाईव्ह मिस करू नका. सुंदर असा रामा कलर, वाव सुंदर असा ग्रे कलर, त्याला आले आहे स्काय ब्ल्यू कलरचे काठ आणि सुंदर अशी स्काय ब्ल्यू कलरची त्याला आली आहे <clears throat> flower print. फक्त आणि फक्त 250 रुपये, 250 रुपयांमध्ये साडी आहे, सुंदर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, फक्त 250 रुपये. सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर आहे स्क्रीनवर.
सो वाव, सुंदर असा क्रीम कलर, त्याला आले आहे सुंदर असे व्हाईट कलरचे प्रिंटेड फ्लॉवर. काठाला पण बघू शकता तुम्ही किती सुंदर असे काठ आले आहेत साडीचे. बघा किती सुंदर काठ आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे बहिणींनो, पटकन स्क्रीनशॉट घ्या, उपस्थिती वाढवा, आजचा लाईव्ह मिस करू नका. फक्त 260, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ऑरेंज कलर, सुंदर असा ऑरेंज कलर, 260 रुपयांमध्ये all India shipping free. Sari all over असणार आहे. साडी ऑल ओव्हर डिझाईन आहे, प्रिंटेड आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. सुंदर असा रामा, लाईट रामा कलर आहे, स्काय ब्ल्यू शेड येईल थोडीशी. सुंदर अशी प्रिंट आहे त्याच्यावर, बघू शकता तुम्ही किती सुंदर प्रिंट आहे. बारीक नाजूक फ्लॉवर प्रिंट आहे. फक्त 250 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. बहिणींनी लाईक करायचं आहे, लाईक न करता पुढे जायचं नाही. पटापट लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सुंदर साडी फक्त 260 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. त्यात सुंदर असे 2-3 कलर आहेत. बघा, बऱ्याच बायकांना असे डस्टी कलर फार आवडतात. 260 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. फक्त 260 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडी दाखवणार आहे एक ओपन करून. सुंदर असं कलेक्शन आहे हे, ओपन करून दाखवणार आहे मी तुम्हाला. लाईक करायचं बहिणींनी. सुंदर असा ब्ल्यू कलर, सुंदर असा ब्ल्यू कलर, फक्त 260 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या. 260 रुपयांमध्ये all India shipping free. Like करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. Thank you Rameshwari ताई. सुंदर असा पिंक कलर बघू शकता, बांधणीची डिझाईन आहे. सुंदर असा पिंक कलर, फक्त 250 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. ही साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. सुंदर साडी आहे. सगळ्या साड्या अशाच येणार आहे ऑल ओव्हर. हे बघा ब्लाऊज पीस, सुंदर असं प्रिंटेड ब्लाऊज पीस बघू शकता तुम्ही. साडीला आलं आहे सुंदर असं प्रिंटेड ब्लाऊज पीस.
बघू शकता साडी खूप सुंदर आहे. वेअर केल्यानंतर साडी छान दिसणार आहे. ऑल ओव्हर डिझाईन साडीला असणार आहे, ऑल ओव्हर डिझाईन विदाऊट काट. बऱ्याच बायकांना काटपदर लेसवाल्या साड्या नको वाटतात. खूप सुंदर अशी सिंपल साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. फक्त 250, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा पल्लू साडीला आला आहे. सुंदर असा पल्लू बघू शकता तुम्ही साडीचा पल्लू. हे बघा, सुंदर असा पल्लू आला आहे साडीला. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलाय. सगळ्या साड्या अशाच येणार आहेत. सुंदर अशा ऑल ओव्हर प्रिंट, एकदम चापून बसणारी साडी, लाईट वेट, अतिशय लाईट वेट. फक्त 250 रुपयांमध्ये तुम्ही आहेराला घ्या, तुम्ही स्वतःला घ्या, तुमच्याकडे कोणी पाहुणे आल्यानंतर द्यायला घ्या. अतिशय सुंदर साड्या आहे. समोरचा ही साडी वेअर करणारच. खूप सुंदर साडी आहे. फक्त 260 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा रोजवाली प्रिंट आहे याच्यावर. सुंदर अशी रेड रोज, अतिशय सुंदर असे रेड रोज आहे. पिंक कलरची साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. याच्यात अजून एक कलर होता. ज्यांना कोणाला आवडली आहे त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. फक्त 260 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. यात हे दोन कलर आहेत, दोन्ही कलर सुंदर आहेत, पिंक आणि अबोली कलर. नेक्स्ट सुंदर अशी डिझाईन, स्काय ब्ल्यू कलर, फक्त आणि फक्त 260. बघू शकता तुम्ही डिझाईन पण किती सुंदर सुंदर आल्या आहेत. फक्त 260 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. 3 साड्या घेतल्या तर शिपिंग फ्री असणार आहे. सिंगल साडीला शिपिंग फ्री नाही. 3 साड्या घेतल्या तर शिपिंग फ्री. ही बघू शकता तुम्ही सुंदर अशी ग्रे आणि पर्पल, सुंदर अशी ग्रे आणि पर्पल. यातही सुंदर असा एक कलर आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. हा सुंदर असा स्काय ब्ल्यू आणि purple colour, grey base grey येणार आहे. फ्लॉवरचा कलर हा काठासारखा आहे, बघू शकता तुम्ही फ्लॉवरचा कलर काठासारखा आहे. सुंदर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. याचं ब्लाऊज पीस बघूया आपण कसं आहे. फक्त 250 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस साडीला जाणार आहे. कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस, कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस आहे या साडीला, बघू शकता तुम्ही. कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस मी तुम्हाला दाखवलं आता. घडी आपण ओपन नाही करत आहोत साडीची, पूर्ण फिनिशिंग डाऊन होते मग.
सुंदर असं चिंतामणी कलरचं साडीला आला आहे ब्लाऊज पीस. दोन कलर तुम्हाला दाखवले, एक पर्पल आणि एक स्काय ब्ल्यू, असे दोन कॉम्बिनेशन आहे. फक्त 250 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. ही सुंदर अशी पिंक साडी, सुंदर अशी पिंक साडी, यात आहे सुंदर असा रामा कलर. दोन कलर आहेत या साडीमध्ये, फक्त 250 रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघू शकता पिंक कलर, एक रामा कलर, सुंदर असे दोन कलर आहेत. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. साडी अतिशय सुंदर आहे. अजून एक कलर सापडलाय मला त्यातला, सुंदर असा ऑरेंज कलर, सुंदर असा orange colour, Rama colour, orange colour आणि पिंक कलर. बघू शकता तुम्ही, तीन कलर आहेत. पटकन स्क्रीनशॉट घ्या. फक्त 250, ऑल इंडिया शिपिंग फ्री. तुम्हाला कोणाला द्यायचे असेल, 2-3 बहिणी आहेत वगैरे वगैरे, तुम्ही या साड्या घेऊ शकतात. आहेराला हव्या असतील तरी घेऊ शकता, फक्त 260 रुपये. तुमच्याकडे कोणी पाहुणे आले तर त्यांना द्यायलाही घेऊ शकतात. फक्त 260, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा पिंक कलर, या तीन कलर आहे. याचं ब्लाऊज पीस मी तुम्हाला दाखवलं आहे. सुंदर असा डॉट डॉट वाला ब्लाऊज पीस आहे, बघू शकता साडीला सुंदर असा डॉट डॉट वाला ब्लाऊज पीस. तो एकदा ना असा हे बघ. नेक्स्ट सांगते बा, हे तुम्हाला मी दाखवलं नाजूक अशी फ्लॉवर प्रिंट आहे. याला बघूया ब्लाऊज पीस कसं असणार आहे. कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस असणार आहे साडीला, काठांसारखं बघू शकता. साडीला असणार आहे कॉन्ट्रास्ट असं काठांसारखं blouse piece, all over design साडीला जाणार आहे, ऑल ओव्हर डिझाईन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. 260 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. काठांसारखं ब्लाऊज पीस, काठांसारखं ब्लाऊज पीस येणार आहे. यात तीन कलर आहे, फक्त 260 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या, 260 रुपये. तिसरा कलर आहे सुंदर असा रामा कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या, 260 रुपये, सुंदर असा रामा कलर. बघा तीन कलर आहेत, कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस येणार आहे 260 रुपयांमध्ये. हे मी तुम्हाला दाखवले दोन कलर सुंदर असे, याच्यावर पानांची प्रिंट आली आहे. याला पण येणार आहे कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस, बघू शकता तुम्ही. याला पण असणार आहे कॉन्ट्रास्ट असं सुंदर पल्लू आहे याचा आणि सुंदर ब्लाऊज पीस आहे. एक पीस मी हा ओपन करते, बघा सुंदर असा पल्लू, साडीला जाणार आहे सुंदर असा पल्लू. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, कोणीही आजचा लाईव्ह मिस करायचा नाहीये. सुंदर अशी पेंट बघू शकता. ब्लाऊज पीसला किती सुंदर फ्लॉवर आलेत. ब्लाऊज पीस अतिशय सुंदर आहे. घडी करून दाखवते म्हणजे तुम्हाला ठळक आणि स्पष्ट दिसते, म्हणून मी घडी करत असते. सुंदर अशी साडी, पातळ कपडा असल्यामुळे दोन कलर आहेत. बेस व्हाईट येणार आहे, एक रामा कलर, एक अबोली कलर, कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस. फक्त 260, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ऑरेंज कलर. 260 रुपयांमध्ये तीन साड्या जर बाय केल्या तर तुम्हाला शिपिंग फ्री असणार आहे. यात तीन कलर आहे. सुंदर असा अबोली, सुंदर असा पिंक, फक्त 260 आणि सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर. तीन कलर असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. हाय प्रणोती ताई. सुंदर असा पॅरोट. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, लाईक करायचं आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी शेअर करायचं आहे. खूप सुंदर अशा साड्या आहेत, आहेराला तुम्ही यूज करू शकतात. सुंदर साड्या फक्त 260 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. यातही तीन कलर आहेत, बघू शकता. एक ग्रीन कलर, एक कॉफी कलर आणि एक असणार आहे ब्राऊन कलर. तीन कलर आहेत. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. फक्त आणि फक्त 250 रुपये. तीन कलर आहेत फक्त 250 रुपयांमध्ये. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. फक्त आणि फक्त 260 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. 260 रुपये ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, सुंदर अशी फ्लॉवर डिझाईन, फक्त 260. सुंदर असा ग्रीन कलर, ग्रे कलरचे सुंदर असे फ्लॉवर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. ही अतिशय सुंदर डिझाईन आहे, मला खूप आवडली. बघा किती सुंदर आहे. फक्त 260, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर अशी लहरिया डिझाईन 260 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. उद्या घेऊ का? घेऊ. 260.
सुंदर अशी लहरिया डिझाईन, अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. फक्त 260 रुपयांमध्ये. शिपिंग आपण 3 साड्या बाय केल्यानंतर शिपिंग फ्री देणार आहोत. ज्यांना शक्य असेल त्यांनी शॉपला व्हिजिट द्या. अतिशय सुंदर अशा साड्या तुम्हाला आमच्या शॉपवर बघायला मिळणार आहे. अतिशय सुंदर साड्या आहेत. फक्त 260 रुपयामध्ये. कमी रेटच्या साड्या असल्यामुळे शिपिंग फ्री देत नाही आहोत. सिंगल साडीला शिपिंग फ्री देऊ शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही क्वांटिटी घ्या, बलक घ्या, तुम्हाला सुंदर अशा साड्या मिळून जातील. पटकन स्क्रीनशॉट घ्या ज्या साड्या आवडल्या त्यांचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. आपला मौल्यवान वेळ आपण आमच्या लाईव्हला दिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री. श्री स्वामी समर्थ.